नमस्कार शेतकरी बांधवांनो, बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे शेतकरी बांधवांनो. तर हे आपला सेकंड प्लॉट आहे शेतकरी बांधवांनो. सध्या हा या प्लॉटची कुठंतरी अशी वेन चालू झालेली आहे. तर आपणाला या प्लॉटची सरसकट वेन चालू होण्यासाठी आपण हे औषधं सोडणार आहे. त्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड शून्य पॉईंट शून्य शून्य एक पर्सेंट आणि सतरा दहा सत्तावीस. तर याचा रिझल्ट एकदम याचा रिझल्ट एकदम खास आहे शेतकरी बांधवांनो. याने काय होतं, बुंदा बुंदासुद्धा भरपूर मोठा होतो आणि आपण ट्रॅक्टरद्वारे सोडणार आहे शेतकरी बांधवांनो. ही ट्रॅक्टरला आपण एस टी बी फिट केला आहे, अशा पद्धतीने जुगाड लावलेला आहे. महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची तर तर हे दोनशे लिटर पाण्यासाठी जर पाच लिटर जिब्रेलिक ॲसिड आणि पाच किलो सतरा दहा सत्तावीस आपण वापरणार आहे. याचा एकदम जबरदस्त असा रिझल्ट आहे. बुंदा एकदम भरपूर असा फुगतो आणि वेन सरसकट होण्यासाठी आपणाला मदत होती शेतकरी बांधवांनो. तर ह्याच्या अगोदरसुद्धा मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण बुंदा स्पेशल वापरलेला आहे म्हणून, आणि त्याचा रिझल्ट काय आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओला दाखवतो असंही त्यावेळेस मी तुम्हाला बोललो होतो शेतकरी बांधवांनो. तर याचा रिझल्ट एकदम झकास आहे, तुम्हाला रिझल्ट दाखवतो. हे बघा, ते सोडल्यानंतर हे चार बोटं आपला बुंदा जवळपास चार बोटं म्हणजे चार इंच बुंदा जवळपास फुगलाय गोल राऊंडमध्ये, आणि तोही पंधरा दिवसात. ही बुंदा स्पेशलची कमाल आहे शेतकरी बांधवांनो. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.